मित्रांनो फायनली आपण आता आपल्या गावी पोचलोय आणि आज सकाळचं वातावरण बघू शकता. सचिन आणि मी गावी आलोय, काही कारणास्तव आपण गावी पोचलोय. आणि इकडे शेती बघू शकता, मस्तपैकी शेतीची कामं आता चालू झालीत सर्व लगभग. आणि आपण सकाळच पोचलोय गावी आणि इकडे घरी आता पोचलोय. आणि इकडे वहिनी बघू शकता सकाळच्या अशा भाकऱ्या बाजून गेले बाहेरच चुलीवरती मस्तपैकी. आणि एकदम शांत वातावरण आणि थंड वातावरण आहे, कारण का रात्री खूप पाऊस पडला मित्रांनो इकडे गावी. बघू शकता आपला घराच्या मागचा भाग तुम्ही बघू शकता, पाठीमागे आपण आलोय आणि हा पूर्ण परिसर असा एकदम थंडगार आहे आणि पाठी आपला डोंगर आहे तसे. आणि तिकडे समोर बघू शकता मस्तपैकी असं धुकं वरती येतंय, कारण का पाऊस खूप पडलेला मित्रांनो. काल रात्री खूप म्हणजे खूप पाऊस पडला आणि पूर्ण झाडांची सुद्धा वाट लागली आणि घरांची सुद्धा वाट लागली, एवढा पाऊस पडलाय मित्रांनो. बघू शकता इकडे झाडं सर्व खाली पडलेत, लाईट सुद्धा नव्हत्या, एवढा पाऊस पडला. आणि घराची सुद्धा आपल्या छपरी वगैरे असतील सर्व, ती सर्व उडून गेलेत. आणि आपण त्यासाठीच आता आलोय. आपला ज्या घराचा मांडव होता तो पूर्णपणे असा उडवून टाकलेला. तर बघू शकता इकडे अवस्था काय आहे ते. आपल्या घराच्या पुढच्या जे मंडप असतो ते आपण बांधलेलं होतं, ते पूर्ण उडवून टाकलेलं. तोच आपण आता चांगला करण्यासाठी आपण आता गावी आलोय. तर हे सर्व अशी कामं आहेत, ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायला मिळणारच आहेत. आणि इकडे आता सचिन वरती चढलाय आणि कामाला सुरुवात केली आपण. तर भरपूर काम आहे मित्रांनो, व्हिडिओ पुढे तुम्ही बघत राहा, कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. तर अशा गावाकडच्या छोट्या मोठ्या काही कामं असतील ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणारच आहेत आणि ती कशा पद्धतीने ब- केली जातात ती सुद्धा बघायला भेटणार आहेत. तर आपण आता थोडं काम करूयात. तिथे लावू का मी शिडी? तर मित्रांनो इकडे बघू शकता सर्व वरचे तुटलेले बांबू होते ते आपण आता खाली काढले आणि आता वरती सर्व प्लास्टिक वगैरे खाली काढायचं आहे थोडं, कारण का प्लास्टिक आपल्याला नवीन टाकायचं आहे. आणि इकडे बघू शकता सर्व गावी शेतीची कामे जोरदार चालू आहेत. थोड्या टायमातच आता पेरणीला सुरुवात होईल. तर इकडे सर्व सा- शेताची साफसफाई चालू आहे मित्रांनो. हे बघू शकता आपलं आता प्लास्टिक सर्व काढून घेतोय खाली, त्यानंतर आपल्याला नवीन प्लास्टिक टाकायचं आहे वरती. तर अशी सर्व कामं आहेत मित्रांनो, आपण थोडं काम करूयात. तर खूप काम आहे आज.
नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील उर्ले आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण आता गावी आलो आहे. तर गावी येण्याचं कारण म्हणजे मित्रांनो, कोकणात पडणारा हा अवकाळी पाऊस तुम्ही बघू शकता पाठीमागे किती नुकसान केले ते. आप आपल्या जे अंगणाला सपरं होतं ते उडवून टाकले पूर्ण, बघू शकता पाठी. आता तेच काम करण्यासाठी आम्ही आता गावी आलो आहे. तर इकडे आता काम करतोय तुम्ही. तर मित्रांनो, आपली इकडे गाय बांधले, खूप म्हातारी झाली गाय एकदम. तिला असं उठवावं लागतं तरच ती उठून उभी राहते. तर आपण थोडं तिला आता उठवणार आहोत. तर सर्व इकडे आहेत, बाबा वगैरे सर्व आहेत आणि सचिन वगैरे सर्व आहेत. आपण आता उठवणार आहोत गायला. तर इकडे सर्व अशी कसरत आहे गायला उठवण्याची, तुम्ही बघू शकता. खूप म्हातारी गाय झाली, तिला काय झाले काय समजत नाही, असं ती उठू उठू पण नाही शकत, असा प्रॉब्लेम आहे. तर तिला आता फायनली आपण आता उठवलंय.
बाळाला घ्या आता असा.
तर इकडे बघू शकता आपला एक प्लास्टिकचा थर टाकून असं झालाय तयार आणि इकडे सर्व पसारा पडलाय. आणि इकडे हे प्लास्टिक आहे ते पण आपल्याला वरती टाकायचं. आणि इकडे बघू शकता श्रावणी आपल्या फेण्या बनवते, tandlachya fenya कलर टाकून अशा. आणि इकडे वहिनी चुलीवरती अशा ते ठेवल्या जातात. तर तुम्हाला प्रोसेस दाखवतो मी कशा आहेत त्या कलरच्या सर्व तुम्ही बनवू शकता असे कलर टाकून. आणि इकडे बनवते आता श्रावणी आमचं, ते कशा पद्धतीने बनवते बघा इकडे.
झाला मांडव?
नाही.
हा फोटो काढ. फोटो काढतोय, ने त्याला कर्जे करा या.
यांचा फोटो काढ.
काढला.
हम्म.
नाही नाही.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने बनवले जातात. आणि इकडे आपला प्लास्टिक आता टाकून वरती थोड्या टायमात रेडी होईलच. सर्व बांधून घेतोय आता वरती बांबू वगैरे, कारण का आता परत पाऊस आला तर उडवलं नाही पाहिजे, त्या पद्धतीने आपण आता बांधून घेणार आहोत बांबू सर्व मजबूत. आणि आपला फायनली आता लुक रेडी झाला आहे मंडपचा. आणि आता परत पाऊस आला तर उडवला नाही पाहिजे असं बांधून घेतलं आहे. मित्रांनो, फायनली आपलं आता काम झालं आहे पूर्ण सर्व. सपरा आपण जे सकाळी आठला चालू केलेलं ते आता आपण साडेबारा झालेत, आता कंप्लीट केलं आहे आणि काम आपलं पूर्ण झालं आहे. मित्रांनो, आता संध्याकाळचे वाजले चार आणि तुम्ही वातावरण बघू शकता पावसाचं कसं झालं आहे ते एकदम. चार वाजलेत आणि असं पूर्ण कालोख केलं आहे पावसाने.
मम्मीच मारील तुला बरोबर. तर पावसाला सुरुवात झाली, बघू शकता तुम्ही थोडा थोडा पाऊस गळतोय आता. पावसाला आता सुरुवात झाली, आपण थोडं भिजूया. तर आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूयात. तर मित्रांनो थोडा आपण आता आराम करूया.